नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रतापसिंह शिवाजीराव मोहिते पाटील, महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये हळद पिकामध्ये जे संशोधन केंद्र आहे त्या संशोधन केंद्रामध्ये सलग अठ्ठावीस वर्ष वर्ष काम केल्यानंतर बरंच काही संशोधनाचे अनुभव असल्यामुळं या हिंगोली नांदेड भागामध्ये हळदीच्या शेतकऱ्यांची काही कंपन्यांची मागणी असल्यामुळे या ठिकाणी मला यावं लागलं. तर या ठिकाणी Nature care फर्टिलायझर कंपनीच्या माध्यमातून एक महिन्यापासून या ठिकाणी मला बोलवण्यात येत आलं होतं, पण आज योगायोगाला गेले दोन दिवस या ठिकाणी फिरत असताना हळदीचं पीक हे खूप चांगलं पीक आहे, पण काही कृषी विद्यापीठानं केलेल्या ज्या शिफारशी आहेत त्या शिफारशी योग्य पद्धतीने मला दिसल्या नाहीत. त्याच्यामध्ये ज्या काही सुधारणा करणं गरजेचं आहे त्याच्यामध्ये कृषी विद्यापीठानं जी शिफारस केलेली आहे त्याच्यामध्ये हळदीचे जे बेड असायला पाहिजेत ते साधारणपणे दोन ते अडीच फूट असणं गरजेचं आहे. तर त्या ठिकाणी थोडेसे बेड कमी मला दिसले, तर ते दोन ते अडीच फुटाचा बेड असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, हळद लागवड करत असताना दोन ओळीमधलं अंतर एक फूट पाहिजे आहे, दोन रोपामधलं अंतर एक फूट असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी आपल्याला बघितलं तर आपल्या लक्षात येईल की अंतर जे लागवडीचं जे अंतर आहे ते अंतर थोडंसं चुकीचं झालेलं आहे. त्याच्यामध्ये काही ठिकाणी नऊ इंच असू दे, काही ठिकाणी सहा इंच आहे. तर या ठिकाणी जास्त जवळ लावल्यामुळं झाडाची उंची जास्त वाढते आणि प्रत्येक गड्ड्यापासून जे आपल्याला उत्पादन मिळतं ते मिळणं अशक्य होतं. दुसरी गोष्ट, या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आपल्याला सध्या लिंबाची झाडंही खूप आहेत आणि या ठिकाणी हुमणीचा प्रादुर्भाव दिसून आलाय मला. तर हुमणीच्या जी अळीची अवस्था जी आता काही ठिकाणी पाच सेंटीमीटर असेल, सात सेंटीमीटर, त्या हुमणीचं नियंत्रण ताबडतोब करणं गरजेचं आहे. त्यासाठी काही कंपन्यांची जी जैविक औषध आहेत त्या औषधाचा ताबडतोब वापर करून हुमणीचं नियंत्रण करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला सकिंग पेस्ट, हळदीवरती असणारा पानातलं रोष असणारी जी किडी आहे ह्याचाही प्रादुर्भाव आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. या किडीचं नियंत्रण आपल्याला करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला पाने खाणारी अळी, ही जी अळी आहे ही आपल्याला पान सुरुळीच्या अवस्थेत असताना त्या ठिकाणी असते आणि एका ठिकाणी पान खाल्लं की ते त्या ठिकाणी हळूहळू भुकं पडतात आणि याचाही नियंत्रण आपल्याला करणं गरजेचं आहे. याचं एकत्र क नियंत्रण करण्यासाठी आपल्याला जे औषध आहेत कीटकनाशकाची फवारणी गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला काही ठिकाणी अन्नद्रव्याची कमतरता आपल्याला दिसते, तर अन्नद्रव्याची ज्या ठिकाणी कमतरता आहे त्या ठिकाणी आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य जे आहेत त्याच्यामध्ये काही ठिकाणी मला फेरसचे डिपेन्सी दिसून आली, तर याची फवारणी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर नुकतीच अलीकडं या ठिकाणी पानावरती जो आपण करपा म्हणतो, या भागामध्ये करपा म्हणलं जातं, त्याच्यामध्ये आपल्याला लीफ स्पॉट दिसतोय, लीफ ब्लॉच सध्या दिसत नाही, लहान लहान तांबूस रंगाचे टिपके दिसत आहेत. हे लीफ स्पॉट जो आहे तो साधारण सप्टेंबरपासून पुढे येतो, पण अलीकडे तो आता लवकर दिसायला आलाय. याच्यावर बाजारात मिळणारी जी बुरशीक आहेत त्याच्यामध्ये डायथेन एम पंचेचाळीस असेल, कार्बेन्डामिन असेल, साप नावाचं जे बुरशीनाशक आहे किंवा अन्य कुठली बुरशीनाशक आहेत याची फवारणी करणं गरजेचं आहे. फक्त दोन फवारणीमध्ये आपल्याला पंधरा दिवसाचं अंतर ठेवणं गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंनी हे करत असताना आपल्याकडं पाण्याचं व्यवस्थापन जे आहे याच्यामध्ये थोडंसं मला अज्ञान दिसून आलं आणि पाण्याचं व्यवस्थापन ठिबक आहे पण पाण्याचं व्यवस्थापन योग्य पद्धतीने नसल्यामुळं सतत पाण्याचा ओलावा या ठिकाणी असल्यामुळं कूज होण्याची शक्यता असते. तर शेतकरी बंधूंना माझी विनंती आहे की आपल्या जमिनीची प्रत कशी आहे, पाण्याची गरज किती आहे, पाणी आपण जमिनीला न देता पाणी हे पिकाला दिलं पाहिजे, पिकाच्या मुळाच्या कक्षेत ओलावा राहायला पाहिजे. अशी जर काळजी घेतली तर आपल्या कृषी विद्यापीठाच्या शिफारशीनुसार आपल्याला साधारणपणे पस्तीस ते चाळीस क्विंटल उत्पादन हे हळदीचं निघ निघू शकतं. तर या भागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे शेतकरी आहेत, प्रगतशील शेतकरी आहेत, पण कृषी विद्यापीठाच्या शिफारशीनुसार आपण या ठिकाणी लागवड करावी आणि त्याच पद्धतीने पिकाचं नियोजन करावं. धन्यवाद. मला अजून एक सांगायचं आहे, कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून आम्ही या हळदीच्या पिकासाठी एकशे पन्नास किलो नत्र, ऐंशी किलो स्फुरद आणि ऐंशी किलो पालास हा डोस शिफारस केलेला आहे. त्याचबरोबर ज्या निंबोळी पेंड्या आहेत, करंजी पेंड आहे, अन्य पेंडी आहेत, या पेंडीची आपण शिफारस केलेली आहे. या पेंडीचा वापर हळदीची भरणी करत असताना करावं. त्याचप्रमाणे गेले वीस ते बावीस वर्षापूर्वी या भागामध्ये असणारं ग्रीन हार्वेस्ट नावाचं खत आहे, जे सांगलीमध्ये उत्पादन होतं. तर ह्या खतामध्ये काय आहे, त्याच्यामध्ये निंबोळी पेंड आहे, करंजी पेंड आहे, अन्य पेंडीच्या सर्व पेंडी एकत्र करून केलेलं खत आहे. हे जे खत आहे हे आमच्या संशोधन केंद्रावरती टेस्ट केलेलं आहे आणि ह्याचे चांगले रिझल्ट आहेत. तर शेतकरी बंधूंना जर तुम्हाला पेंड नाही मिळाली तर या ठिकाणी आपल्याला ग्रीन हार्वेस्ट नावाचं जे खत आहे हे खत वापरलं तरी आपल्याला भरखत म्हणून याचे रिझल्ट चांगले आहेत. त्याचबरोबर हुमणीच्या नियंत्रणासाठी म्हणून नावाचं जे जैविक जैविक कीड नियंत्रक जे आहे तर तेही आपण वापरलं तर आपल्याला हुमणीचं नियंत्रण चांगल्या पद्धतीनं होऊ शकतं. धन्यवाद.